आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता कुणाच्या शरीरामध्ये निर्माण होण्याची दाट शक्यता असते ते समजून घेणार आहोत. त्याचबरोबर दिवसभरामध्ये किती प्रमाणात आपण व्हिटॅमिन बी ट्वेल्व घेणं गरजेचं आहे, किती प्रमाणात ते आपल्या शरीराला लागतं, त्याची गरज किती असते हे समजून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्या आहारामधून कुठल्या कुठल्या गोष्टी आपण घेऊ शकतो ज्या व्हिटॅमिन बी ट्वेल्वने रिच आहेत हे पाहणार आहोत. ॲनिमल फूड्स जे आहेत, नॉन व्हेजिटेरियन फूड जे आहे ते व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा रिच सोर्स आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मासे, रेड मीट किंवा शिंपल्यातले मासे जे असतात, म्हणजेच कठीण कवच असणारे मासे म्हणजेच शेल फिश जे आहेत किंवा एग्स जे आहेत ते व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा रिच सोर्स आहे. त्यामुळं शाकाहारी लोक जे आहेत त्यांच्यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता निर्माण होण्याची दाट शक्यता असते. आता आपण पाहूयात व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे शाकाहारी सोर्सेस कुठले कुठले आहेत. दोनशे पन्नास एम एल होईल इतकं दूध जर तुम्ही दररोज घेत असाल तर त्यामुळं व्हिटॅमिन बी ट्वेल्वची तुमच्या शरीराची गरज बहुतांशी रूपात पूर्ण होत असते. दही, ताक म्हणजेच दूध आणि दुधाचे पदार्थ, दुग्धजन्य पदार्थ जे आहेत ते आपल्याला घेता येतात. चीज, पनीर हे सुद्धा त्याचा रिच सोर्स आहेत. मशरूम्स आपल्याला घेता येतात. ॲपल्स हे सुद्धा व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा एक रिच सोर्स आहेत. सफरचंद तुम्ही घेऊ शकता, पेरू, डाळिंब, केळी, संत्री, ब्ल्यूबेरीज किंवा स्ट्रॉबेरीज यासारखी फळं, ग्रीन व्हेजिटेबल्स म्हणजे हिरव्या पालेभाज्या आणि सोया प्रोडक्ट्स, सोया मिल्क असेल किंवा टोफू असेल, काही प्रकारचे ड्रायफ्रूट्स, काजू, पिस्ता किंवा अंजीर जे आहेत ते सुद्धा व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा रिच सोर्स आहेत. व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता निर्माण होण्याची दाट शक्यता असते ती म्हणजे शाकाहारी लोकांमध्ये किंवा ज्येष्ठ नागरिकांमध्ये किंवा व्हीगन डाएट घेणारे जे लोक आहेत, जे दूध किंवा दुधाचे इतर पदार्थ घेत नाहीत आहारामध्ये, अशा लोकांमध्ये, प्रेग्नन्सीमध्ये किंवा ब्रेस्ट फीडिंग करणाऱ्या स्त्रियांमध्ये याची कमतरता निर्माण होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. दिवसभरामध्ये आपल्याला त्याची किती प्रमाणात गरज लागू शकत असते तर एका प्रौढ व्यक्तीमध्ये टू पॉईंट फोर मायक्रोग्रॅम इतकी, प्रेग्नन्सीमध्ये टू पॉईंट सिक्स मायक्रोग्रॅम इतकी आणि ब्रेस्ट फीडिंग करणाऱ्या स्त्रियांमध्ये टू पॉईंट एट मायक्रोग्रॅम इतकी आपल्या शरीराला त्याची गरज लागत असते.